नमस्कार मंडळी, perfect R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेंगदाणा लाडू बनवणार आहोत. तर खूप छान असे लाडू तयार होतात. तर पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जेवढे शेंगदाणे तेवढाच आपल्याला इथे गूळसुद्धा लागणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे तापवण्यासाठी, त्यामध्ये शेंगदाणे टाकून भाजून घेऊ. सुरुवातीला गॅस मी फुलच केलेला आहे. दोन मिनिटे आपल्याला कढई तापवण्यासाठी गॅस वाढवायचा आहे आणि नंतर कमी गॅस करून हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना आपल्याला कमी गॅसवर शेंगदाणे भाजायचे आहेत. कमी गॅसवर शेंगदाणे भाजल्यामुळे काय होईल की खमंग खरपूस असे आपले शेंगदाणे भाजले जातील. जर कच्चे शेंगदाणे राहिले तर कच्च्या शेंगदाण्यामुळे आपले लाडू खराबसुद्धा होऊ शकतात, बुरशी येऊ शकते. त्यामुळे आपल्याला शेंगदाणे छान असे कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचा चटचट असा आवाज येतोय. शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. शेंगदाण्यावरील तुम्ही इथे पाहू शकता सालसुद्धा तडकलेली आहे. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊ. तर इथे मी ताट घेतलं आहे, ताटामध्ये शेंगदाणे काढून घेऊ आणि हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण आता गूळ बारीक करून घेऊ. तर अर्धा किलो हे शेंगदाणे मी घेतले होते, त्यासाठी आपल्याला अर्धा किलोच गूळ घ्यायचा आहे. तर हा गूळ मी अर्धा किलो घेतलेला आहे. तर गूळ मी कुटून घेणार आहे. किसूनसुद्धा घेऊ शकता आपण. कुटून घेतल्याने आपला गूळ जो आहे तो थोडासा चिकट तयार होतो आणि त्यामुळे आपले लाडूसुद्धा वळण्यासाठी मदत होते. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला चिकट गूळ तयार झालेला आहे. शेंगदाण्याच्या लाडूसाठी गूळ घेताना आपल्याला थोडासा गूळ मऊसूत बघून घ्यायचा आहे, जास्त कडक गूळ घ्यायचा नाही. तर हा गूळ तुम्ही पाहू शकता इथे मी कुटून घेतल्यामुळे अशा प्रकारे झालेला आहे. तर थोडासा गूळ मोकळा करून घेऊ. इथे गूळ मी मोकळा करून घेतलेला आहे. आपले शेंगदाणेसुद्धा थंड झालेले आहेत. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण जाडसर असे कूट तयार करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता छान असे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. मी काही यावरील साल काढलेली नाही, तुम्हाला जर काढायची असेल तर तुम्ही साल काढून घेऊ शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला जाडसर अशी भरड तयार करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला कूट तयार करून घ्यायचा आहे, जास्त बारीक करायचा नाही.
तर इथे मी सगळा कूट तयार करून घेतलेला आहे. इथे मी मोठं ताट घेतलेलं आहे. मोठ्या ताटामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मोठ्या ताटामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे आपला शेंगदाण्याचा कूट आजूबाजूला सांडत नाही. तर त्यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेला गूळ टाकायचा आहे. थोडा थोडा गूळ टाकून आपल्याला हाताने अशा प्रकारे मिक्ससुद्धा करायचा आहे. तर अर्धा किलो शेंगदाण्याच्या कुटासाठी मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर अशा प्रकारे दोन्ही हाताने आपल्याला गूळ व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं शेंगदाणे आणि गुळाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण फक्त मिसळून घेणार आहोत. आपल्याला बारीक करत बसायचं नाही, तर थोडंसं फक्त फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ आणि शेंगदाण्याचा कूट हा व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. हाताने चोळल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता छान असं आपलं गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता लाडू बनण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मी आधी थोडंसंच मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, अर्धं मिश्रण तयार केलेलं आहे आणि अर्धं मी नंतर करणार आहे. तर अर्ध्या मिश्रणाचे मी आधी लाडू बनवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असे लाडू आपले वळले जातात. सगळं मिश्रण एकाच वेळी जर फिरवून घेतलं तर शेवटपर्यंत तुम्हाला लाडू बनवता येणार नाहीत. त्यामुळे अर्धं मिश्रण आधी मी फिरवून घेतलेलं आहे, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्यावेळेस मिश्रण फिरवून घेतो त्यावेळेस त्यामध्ये एक चिकटपणा निर्माण होतो. त्यामुळे आपल्याला तूपसुद्धा टाकायची गरज पडत नाही आणि आपले लाडूसुद्धा पटकन वळले जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला लाडू तयार झालेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता माझे हे शेवटचे लाडू आहेत. मी आधी अर्धे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि हे शेवटचे सुद्धा तुम्ही पाहू शकता छान असे आपले लाडू वळले जातात. तर मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता इथे कुठेही मी तुपाचा वापर केलेला नाही.
तुम्हाला
लाडू वळता येत नाहीत असं वाटलं तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं तूप टाकू शकता, पण तुपाचे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, त्यामुळे लाडूसुद्धा पटकन संपावे लागतील. तर मस्त असे हे माझे लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी इथे तुम्हाला एक लाडू तोडूनसुद्धा दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. शेंगदाणे भाजताना कुरकुरीत असे शेंगदाणे जर भाजून घेतले तर लाडू आपले जास्त दिवस टिकतात. चला तर पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.